Rashtrawadi S P गटाचे नेते तथा माजी आमदार सुरेश देशमुख यांच्या अमृत महोत्सवी सोहळ्यानिमित्त दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजता सुमारास राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत यशवंत महाविद्यालयात परिसरात पार पडला. यावेळी शरद पवार, नितीन गडकरी यांच्या हस्ते सुरेश देशमुख यांच्या सप्तानिक भवन नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख, खासदार अमर काळे, माजी खासदार रामदास तडस यांची खासदार तथा मेघे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. यशवंत महाविद्यालय प्रांगणात एका मंचावर खासदार अमर काळे व माजी खासदार रामदास तडस यांचे असे काही वेधले लक्ष. यशवंत महाविद्यालयात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या गटाचे नेते माजी खासदार सुरेश देशमुख यांच्या अमृत महोत्सवी भव्य नागरिक सत्कार कार्यक्रमाच्या राष्ट्रवादीचे शरद पवार व केंद्रमंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीत नंतर नवनिर्वाचित खासदार अमर काळे व माजी खासदार रामदास तडस हे एकत्र मंचावर उपस्थित होते. यात खासदार अमर काळे हे पहिल्या प्रमुखाच्या लाईनमध्ये बसले असता अमर काळे यांचे लक्ष मागे बसून असलेल्या माजी खासदार रामदास तडस यांच्यावर गेले. अमर काळे लगेच आपल्या सीटवरून स्वतः उठून रामदास तडस यांच्या जवळ जात त्यांना समोरील सीटवर बसण्याचा आग्रह केला व अमर काळे स्वतः मागील सीटवर बसले. हे सर्व घडत असताना उपस्थित सर्वांचे लक्ष खासदार अमर काळे यांच्या या सर्व घडामोडीकडे लक्ष वेधले गेले. Santosh Deshmukh, The Sting Operation News, Wardha.